मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये छाया ही आपल्या ह्या तेजस आणि मानसीसाठी दुधाचे ग्लास घेऊन येते. तर तेजस दरवाजा उघडतो आणि या छायाला बोलतो की आज तू डोक्यावर पडली की काय छाया, कुणाला दूध घेऊन आली हे? तेजस जेव्हा आता ह्या छायाला असं बोलतो तर छाया बोलते की दीदीच्या सासूबाईंनी हे दूध तुमच्यासाठी पाठवले, मला नको आहे. तर छाया आता आपल्या मनाशी बोलते की आज काय तुमचा मधुचंद्र होणार नाही आहे, कारण तुम्हाला हे जायफळाचं दूध मी आणून दिलेलं आहे, तुम्ही एकदा दूध पिले की बघा तुम्हाला कशा झोपा लागतात, असं छाया जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये हा तेजस या छायाला बोलतो की छाया, तू ह्या ड्रेसमध्ये अगदी वटवाघुळीसारखीच दिसते बरं का. तर छाया लगेच तेथून निघून जाते. तेवढ्यामध्ये इकडे तेजस ते दुधाचे ग्लास आपल्या हातात घेतो आणि दरवाजा आतून लॉक करून घेतो आणि दुधाचे ग्लास जे आहे ते या मानसीसमोर घेऊन येतो आणि बोलतो की आता हे दूध जर आईने दिलेलं आहे तर आपल्याला प्यावेच लागणार आहे, शेवटी दूध पिलं की एनर्जी येतात असं म्हणतात ना, दूध पिणं हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे असं पण तेजस जेव्हा या मानसीला बोलत असतो तर मानसी बोलते की ते दूध वाया जाईल, घ्या इकडे आपण पिऊन टाकूयात. तर आता इकडे मानसी लगेच तो दुधाचा ग्लास आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की मी पिणार आहे, तुम्हाला प्यायचं किंवा नाही प्यायचं ते तुम्ही तुमचं बघून घ्या. आता मानसी जी आहे ती ते दूध जे आहे ते हातामध्ये घेऊन पिऊन टाकते. तर तेजस आता हे बघतो आणि तेजसही पटकन ते दूध पिऊन टाकतो, कारण मानसी दूध पिलेली असते हे तेजसने बघितलेलं असतं. तेवढ्यामध्ये इकडे मानसी दूध पिल्यामुळे तिच्या होठाला थोडंसं त्या दुधाचा फेस लागलेला असतो. तर तेजसला खूप हसू येतं, तेजस खूपच हसत असतो. तर मानसी बोलते की काय झालं तुम्हाला हसायला? तर तेजस बोलतो की थांबा थांबा, तुम्हाला दाखवतो मी काय झालं ते, असं म्हणत तेजस लगेच आरसा आणतो आणि मानसीला आरशामध्ये तिचा चेहरा दाखवतो. तर होटाला पूर्णपणे दूध लागलेलं असतं. तर मानसी लगेच पटकन ते दूध पुसते आणि तेजस तो आरसा जो आहे तो बाजूला ठेवतो. दुसरीकडे आता ही आबा जी आहे ती इकडे घरात असते. आबा ही आपल्या विनीतला बोलते की मला रिझल्ट मिळणार नाही, मला ते लागणार म्हणजे लागणारच माझं हॉल तिकीट, असं पण इकडे ही आबा जी आहे विनीतला बोलत असते आणि दोघे बघत असतात. तेवढ्यामध्ये विनीत बोलतो की बघ बरं त्या कपाटात होतं समोरच्या, एकदा एकदा बघून घे, चेक करून घे. तर आबा लगेच पटकन कपाट उघडायला जाते आणि कपाट उघडून त्यामध्ये ते हॉल तिकीट आहे की नाही ते बघू लागते. त्यामध्ये विनीत बोलतो की हे बघ, हे सापडलं. तेवढ्यात आता ही आबा लगेच खूप खुश होते आणि विनीतच्या जवळ येते आणि विनीतला बोलते की thank you so much, मला हॉल तिकीटशिवाय उद्या रिझल्ट मिळालाच नसता. तर विनीत बोलतो की जाऊ दे, सापडलं, आता नको टेन्शन घेऊ. तर आता आभा जी आहे ती आता विनीतकडे बघत असते. तर शोभा मामी जी आहे ती गुपचूप बघत असते.
शोभा मामी आता जेव्हा गुपचूप ह्या आबाकडे बघते तर आबा लगेच बोलते की उद्या रिझल्ट लागणार आहे, त्यामुळे मला पुढे शिकायचं आहे. मी जर पुढे शिक्षण घेतलं तर तू दुसरं लग्न करशील का रे विनीत, असं आबाही विनीतला विचारत असते. तर विनीत बोलतो की काही कसं बोलतेस आबा तू, मी कसं दुसरं लग्न करेल. तर इकडे आबा खूप खुश होते. आबा बोलते की त्यामुळेच मी तुझ्याशी दुसरं लग्न केलं बरं का, किती समजूतदार आहेस तू विनीत ना, असं ही आबा खूप खुश होऊन विनीतला बोलत असते आणि मामीजवळ उभं राहून सर्व ऐकत असतात. त्यावेळेस आता मामी आपल्या मनाशी बोलतात की हे प्रभूंचं वांग जे आहे ना ते अतिशहाणं आहे, नाही मी ह्या वांग्याची वाट लावली तर नावाची शोभा नाही, असं शोभा आपल्या मनाशी बोलत असते. तेजस जो आहे तो आपल्या बेडवरती जेवढ्या काही त्या गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या असतात त्या सर्व पाकळ्या उचलून घेतो आणि मानसीला आता झोप आलेली असते, मानसी आळस देत असते. तर दुसरीकडे तेजस मानसीकडे बघतो आणि बोलतो की झालं थांबा, मी पूर्ण पाकळ्या त्या उचलतो, थोडा वेळ लागेल. आणि तेजस आता मानसीकडे बघतो, मानसीचं डोकं पण खूप दुखायला लागलेलं असतं, कारण ते जायफळाचं दूध पिऊन तिला खूप आळस येत असतो आणि तिला झोप आलेली असते. तर तेजस बोलतो की तुमचं डोकं दुखतं का? तर मानसी लगेच बोलते की आपण दोघं एकत्र आलो तर मावशी खूप खुश आहेत, आता आपल्याला सर्वांना आशेवर ठेवायचं नाही, मी जे काही ठरवून ह्या घरात आलेले आहे ते ठरवूनच मी ह्या घरातून पुन्हा जाणार आहे, असं पण इकडे ही मानसी जी आहे ती तेजसला सांगत असते आणि तिला खूप झोप येत असते. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की मला फक्त गीता वहिनींना ह्या घरात पुन्हा आणायचं आहे, भास्कर प्रभूंच्या जयंतीची तयारी करायची आहे, गायत्री वहिनी नेमकं असं का वागतात हे सर्व सत्य शोधून काढायचं आहे, असं पण ही मानसी जी आहे ती या तेजसला बोलत असते. त्यावर तेजस बोलतो की लकी चार्म, तुमचं हे सर्व जे काही पूर्ण व्हायचं आहे हे पूर्ण व्हायसाठी मी तुम्हाला साथ देईल, मी पूर्ण आटोकाट प्रयत्न करेल, असं पण तेजस जो आहे तो या मानसीला बोलत असतो. इकडे आता मानसी तेजसला बोलते की आपल्याकडे थोडा वेळ आहे, आपण भास्कर प्रभूंच्या जयंतीची तयारी करायचीत का? त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की हो ठीक आहे. आता मानसी बेडवरती जाऊन बसते, तिला झोपच आवरत नसते. त्यावेळेस तेजस पण आता मानसीच्या जवळ येऊन बसतो आणि बोलतो की सांगा कशी तयारी करायची पटकन. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की भास्कर प्रभू जे होते ते सुप्रसिद्ध पत्रकार होते, त्यामुळे आपण सर्व पत्रकारांना ह्या जयंतीला बोलवायचं आहे. तर आता तेजस सर्व काही नोट करून घेत असतो आणि मानसी सर्व टॉपिक छान जे आहे ते या तेजसला सांगू लागते. त्यावेळेस तेजस बोलतो की आता आपण जी काही पत्रकार परिषद घेणार आहे या परिषदेला गायत्री वहिनीसुद्धा असल्या पाहिजे. तेव्हा मानसी बोलते की हो असणारच. आता इकडे तेजस पुन्हा या मानसीला काही प्रश्न विचारू लागतो, परंतु आता मानसीला झोप लागलेली असते, तिला काही सुचत नसतं कारण ती जायफळाचं ते दूध पिलेली असते. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की अहो मानसी तुम्ही झोपल्या की काय लकी चार्म? तर आता इकडे मानसी थोडीशी उठते आणि बोलते की नाही नाही बोला. तर दुसरीकडे विनोद जो आहे तो इकडे गायत्रीच्या जवळ येतो आणि त्या गायत्रीशी बोलू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे छाया बोलते की आपला प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. तर विनोद बोलतो की हो का, काय सक्सेसफुल केला गं प्लॅन? तेवढ्यात आता छाया बोलते की दीदी मला आता शाबासकी देणार आहे. तर गायत्री आता छायाकडे बघते.
आपण गायत्री वहिनींकडून त्यांना भास्कर प्रभूंबद्दल काय वाटतं हे सुद्धा जाणून घेणार आहोत, असं पण मानसी जी आहे ती तेजसला बोलते. मला तर असं वाटतं की आपण एखादा छान संकल्प करायला हवा त्यांच्याबद्दल. तर तेजस बोलतो की कशाबद्दल नेमकं? त्यावेळेस इकडे तेजस थोडासा डोक्याला हात लावतो आणि विचार करू लागतो. बोलतो की आयडिया तर खूप चांगली आहे तुमची, तो आजोबांच्या विचारांना शोभेल असा हवा, असं पण तेजस जेव्हा मानसीला बोलत असतो तर मानसी पुन्हा बसल्या जागेवरती तिथे डोळे झाकून झोपलेली असते. त्यावेळेस तेजस पुन्हा मानसीला बोलतो की मला तर असं वाटतं की, आणि तेवढ्यामध्ये आता मानसीला झोप लागते आणि मानसीचा तोल जातो झोपेमध्ये. तर तेजस आता मानसीकडे बघतो. तेजसला कळतं की यांना झोप आवरेना. तर तेजस आता पटकन आपली उशी जी आहे ती साईडला ठेवतो आणि तो मानसीला आपल्या जवळ घेतो आणि आपल्या खांद्यावरती तिला झोपवतो. त्यावेळेस इकडे ही गायत्री जी आहे ती खूप खुश होते आणि या छाया आणि विनोदला सांगते की माझे जर असे सर्व प्लॅन सक्सेस झाले ना तर तेजस आणि मानसी कधीच या प्रभूंना वंश देणार नाही, वंश असेल तर फक्त माझाच असेल, असं पण ही गायत्री बोलत असते. तर दुसरीकडे आता तेजसला पण झोप लागलेली असते आणि मानसीला जाग येते. तर मानसी आणि तेजस दोघे एकमेकांच्या खांद्यावरती खांदे टाकून झोपलेले असतात. त्यावेळेस इकडे मानसी लगेच खूप मोठ्याने तेजसला राष्ट्रहित असा आवाज देते आणि राष्ट्रहित लगेच आता जागा होतो. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की अहो मी पण इथे झोपलो आणि तुम्ही पण इथे झोपी गेल्या, रात्रभर तुम्ही माझ्या खांद्यावरच झोपल्या, असं पण तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की आपण फक्त मित्रच आहोत बरं का. तर तेजस बोलतो की मित्र आहोत परंतु नवरा बायकोचं जे नाटक करतो त्याचं काय? त्यावेळेस इकडे मानसी बोलते की नाही नाही, आपण नवरा बायकोच आहेत. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की आजोबांच्या जयंतीचं प्लॅनिंग करत होतो. तर मानसी बोलते की मग तुम्ही बाहेर जाणार होतात ना झोपायला, इथे का झोपलेत, असं पण मानसी तेजसला बोलते. तेजससुद्धा मानसीला बोलतो की अहो शांत बसा, गोष्टी नकळत होतात ना त्यात खूप मोठी गंमत असते, असं तेजस या मानसीला जेव्हा बोलतो तर मानसी जी आहे ती ह्या तेजसला बोलते की नेमकं नकळत म्हणजे काय, असं पण इकडे मानसी ही तेजसला बोलत असते. त्यावेळेस तेजस बोलतो की अहो तुम्ही इतकं काय फुल झोपेमध्ये होत्या, मग मी इथेच बसता बसता झोपी गेलो, बाकी त्यात काय एवढं, असं पण तेजस आता मानसीला बोलत असतो. तर मानसी आता तेजसकडे बघते. त्यावेळेस तेजस जो आहे तो मानसीला बोलतो की मला खूप गंमत आली बरं का, तुम्ही इथे झोपला होतात तो. तेवढ्यात आता इकडे मानसी जेव्हा तेजसकडे रागाने बघते तेव्हा तेजस खूप हसू लागतो. तेव्हा मानसी बोलते की नेमकं तुम्हाला हसायला काय होतं, असं म्हणत तेजसला मानसी आपल्या हातात जी उशी आहे ती उशी घेते आणि तेजसलाच मारू लागते. दुसरीकडे सुनंदा इकडे सुयोग हे सर्वजण घरात असतात आणि आपली ही मानसी उठून येते. मानसी सर्वांना गुड मॉर्निंग असं बोलते. सुनंदा तर खूपच खुश असते, सुयोग पण समोरच असतो. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की आज उशीर झाला उठायला, मी पटकन आवरते आणि नाश्त्याचं बघते. तेवढ्यामध्ये सुयोग लगेच बोलतो की वहिनी बघितलं ना किती लाजत लाजत बोलली, असं पण सुयोग आता सूरजला बोलतो. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की कामं करा, टाइमपास नका करू, असं सुनंदाही त्यांच्यावर ओरडते. दुसरीकडे तेजससुद्धा बाहेर येतो तर तेजससुद्धा हसत बाहेर आलेला असतो. सुयोग बोलतो की काय मग मित्रा, कशी झाली झोप? त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की माझी रात्री झोपच झाली नाही, माझा हात पण खूप दुखतोय, असं पण तेजस या सुयोगला बोलत असतो. तर समोर सूरज पण असतो. मध्ये विनोद आता समोरून येतो. तर विनोद या तेजसला बोलतो की काय मग तेजसराव, झाली का झोप? तुमचे तर डोळे सुजलेले दिसतात, झोप नाही झाली वाटतं, असं पण विनोद या तेजसला बोलत असतो. तर तेजस बोलतो की तुला कोणी विचारलं रे, कशाला एवढं वाढव बोलतोस, असं म्हणत आता तेजस या विनोदवर मारण्यासाठी धावून जातो. आणि विनोद लगेच आता आपल्या मनाशी बोलतो की काय करावं याला, हा झोपला नव्हता का? तर दुसरीकडे छाया ही या गायत्रीसाठी ब्लॅक टी घेऊन येते आणि बोलते की दीदी तुझ्यासाठी आणली ही ब्लॅक टी. तर गायत्री ती ब्लॅक टी हातामध्ये घेऊन पिऊ लागते. त्यावेळेस इकडे छाया लगेच बोलते की मला तर वाटतं की अजून मानसी आणि तेजस उठले नाहीच आहे, ते जायफळाचं दूध पिऊन त्यांना इतकी काय गाढ झोप लागलेली आहे दीदी. असं ही छाया खूप खुश होते आणि गायत्रीला सांगत असते. तेवढ्यात तिथे विनोद येतो. आता छाया लगेच बोलते की बघितलं का, माझा प्लॅन सक्सेस झाला. तेवढ्यात विनोद लगेच बोलतो की झोप खूप झाली नाही म्हणून तर ते उठले पण आणि त्यांची झोप झाली पण नाही, असं पण इकडे विनोद जो आहे तो गायत्रीला आणि छायाला सांगतो. तर छाया बोलते की तुम्हाला कुणी सांगितलं, तुम्ही काही बोलता. तेवढ्यामध्ये इकडे विनोद बोलतो की मला तेजसने सांगितलंय, त्याचे डोळे सुजले होते, झोप नाही झाली म्हणून, असं पण विनोद आता जेव्हा गायत्रीसमोर बोलत असतो तर गायत्रीला खूप टेन्शन येतं, छायाला पण खूप टेन्शन येतं. छाया बोलते की मी दुधात दीदी जायफळ घातलंच होतं, बहुतेक ते दूध ते पिले नसतील, असं पण छाया ही जेव्हा बोलत असते तर गायत्री बोलते की तू काय बोलतेस छाया, तू हे जेव्हा मी त्या ग्लासमध्ये जायफळ घालत होते तेव्हा नेमकं तुझ्या सासूबाई आल्या आणि एकाच ग्लासमध्ये मी ते जायफळ घातलं, असं पण इकडे ही छाया जी आहे ती आपल्या दीदीला सांगत असते. तर इकडे गायत्री डोक्यालाच हात लावते. त्यावेळेस इकडे विनोद लगेच बोलतो की तुम्ही माझं ऐकतच नाही आहे, छाया कुठलाच प्लॅन सक्सेस करत नाही आहे. आता इकडे ही गायत्री खूप भडकते. गायत्री आता छायाला बोलते की हात पुढं कर छाया. ह्या गायत्रीच्या हातात तो गरम चहा असतो आणि तो ही छायाच्या हातावर आपली ही गायत्री ओतणार असते. तेव्हा मात्र छाया खूप घाबरते. छाया लगेच बोलते की अगं दीदी, तू गरम चहा माझ्या हातावर ओतू नको. त्यावेळेस इकडे ही गायत्री बोलते की जोपर्यंत तुला शिक्षा मिळणार नाही तोपर्यंत तुला हा कप हातात धरावाच लागणार आहे, जोपर्यंत हा थंड होत नाही कप तोपर्यंत हातातच कप ठेवायचा आहे, असं पण इकडे ही गायत्री ह्या छायाला बोलते आणि छायाला ही शिक्षा देते. दुसरीकडे मानसी जी असते ती किचनमध्ये असते, तात्यासमोर बसलेली असतात, आपला तेजस पण समोर असतो. प्रभूंच्या जयंतीबद्दल तेजस आता ह्या आपल्या तात्यांशी चर्चा करत असतो. तो आहे तो तात्यांना सांगतो की आता आपण ही जी काही भास्कर प्रभूंची जयंती साजरी करणार आहे त्याच्यामुळे आपल्याला भास्कर प्रभू जिवंतच आहे असं दिसून येणार आहे, कारण ते ऑलरेडी जिवंतच आहेत असं मला घरात भास होतोय, असं पण तेजस जेव्हा गायत्रीसमोर बोलत असतो तेव्हा आता गायत्रीची आहे गायत्री खूप टेन्शनमध्ये येते आणि ती आपल्या डोक्याला हात लावते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.